जय शिवराय फार गंबतशीर वाटतंय लोकसभेला मी उभा राहिलो आहे माझा प्रचार सुरू झालाय दणक्यात प्रतिसाद यायला लागलाय मध्यंतरी नावं यालं होतं की बाबा अमक्या पक्षाकडून ढमक्या पक्षाकडून आणि नंतर लक्षात आलं की बाबा हे अपक्षात सगळं चालणार आहे अशा या पार्श्वभूमीवर ज्यावेळेला आज भुमरेंचं तिकीट फायनल झाल्याच्या बातम्या आल्या तर पुन्हा एकदा मला काही जवळच्या लोकांनी असं सांगण्यास सुरुवात केली की दादा तुमचं काही खरं नाही तुम्ही इलेक्शनला उभं राहू नका त्याच्यापेक्षा दहा रुपये घ्यान शांत बसा आता मला फार गंमत अशी वाटली या गदड्यांना हे कसं कळत नाही की हर्षवर्धन जाधव तो माणूस आहे जो काही जरी झालं तरी कधीच ऐकत नाही अशा वेळेला खास करून ज्या वेळेला धर्माचा विषय येतो आज मी अनंत संकटातून जात असताना फक्त धर्मपालन करण्यासाठी उभा आहे जे काम मला जमतं ते एकालाही या पुढाऱ्यांना जमत नाही ना भुमरेंना जमतं ना खैरेंना जमतं ना इमतिजरीना जमतं ना, ना त्या अफसर खानला जमतं ना अजून कोणाला जमतं जर माझं काम मला जमत असेल तर ते काम करणं माझा धर्म आहे कारण उपेक्षित आहेत लोक लोक त्रस्त आहेत लोकांची कामं होत नाही आहेत शेतकरी अडचणीत आहे सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या धर्माचं पालन न करणं ही ब्रह्महत्या आहे म्हणून मी एकच गोष्ट या व्हिडिओच्या निमित्ताने सांगतो येणाऱ्या काळामध्ये आज आहे वीस एप्रिल फॉर्म काढायची तारीख एकोणतीस एप्रिल त्यामुळे या नऊ दिवसामध्ये कशा कशा पद्धतीने माझ्यावरती आघात होतील हे सांगता येत नाही काहीही वाटतेल ते करून हर्षवर्धनला गप्पच आहे कारण तो उभा राहिला की बोंबललं सगळं मग तो उभा राहिला की बोंबललं सगळं तर मग त्याला तुम्हीच तुम का आशीर्वादित करत नाहीत आणि कर तुमचा माणूस म्हणून का नाही टाकत त्याला कारण तो म्हणतोय की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते तुम्ही देऊ नाही शकत मग अशा परिस्थितीमुळे गळचेपी जर होणार असेल मग सगळेच पक्ष मिळून ही गळचेपी करणार असतील तर या गळचेपीला समर्थपणे सामोरे जाण्याची माझ्यात निश्चितच ताकद आहे आणि मी त्या पद्धतीने सामोरे जाणार आहे फक्त जनतेला एक गोष्ट सांगतो की कि यांचं किती हास्यास्पद आहे कि की यांच्याच मनगटात दम नाही म्हणून हे रडीचा डाव खेळतायत आमच्याच लोकांना फुस लावून आम्हाला सांगायला लावत आहेत की तुमचं काही खरं नाही तुम्ही आपले दहा पाच कोटी रुपये घ्या आणि विषय संपून टाका अरे एवढीच फाट्टे सारे तुमची तर तुम्ही कशाबद्दलही धंदे करता त्यामुळे जनतेला एकच मी तुमच्या पाठी बघ खंबीरपणे उभा आहे आणि तुमच्यासाठी उभा आहे आज दहा कोट रुपयाची ऑफर असून सुद्धा फेकतोय का तर मला पैसे घेऊन काय चाटणार नाही माझ्या कुटुंबात माझ्या घरामध्ये माझ्या म्हातारे आईला सोडून काही उरलेलं नाही माझ्याकडे साधा घर सुद्धा राहिलं नाही काय करू काय मी ते दहा कोट रुपये घेऊन माझा धर्म सांगतो की लोक परेशान आहेत राम प्रभू श्री राम रामनी रामानी सांगितलंय धर्म करा श्रीकृष्णाने सांगितलंय धर्म करा मी तो धर्म करणार आहे आणि माझ्या जीवाचं काही जरी झालं ऑलरेडी माझ्यावरती केसेस टाकलेले आहेत ऑलरेडी दहा लाख रुपयाची रिकव्हरी रावसाहेब दानवेंच्या मुलींनी आणि त्यांनी मिळून माझ्यावर काढली आहे माझा बंगला ताब्यात घेऊन आज माझ्यावरती कौरी आहे मी रस्त्यावरती आहे अक्षरशः तरीसुद्धा मला परेशान करण्याचं काम चाललंय आणि पुढं जर आणखी परेशान केलं अजून एखादा अर्क अटॅक आला तुम्ही वाचणार नाही दोन अटॅक मला अगोदरच येऊन गेलेले आहेत त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर एकच सांगतो मला काही जरी झालं तर ह्याला पूर्णपणाने शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि तसेच तमाम लोक ज्यांची फाटली आहे की हा उभा राहिला तर आमची सीट जाईल हे जबाबदार राहतील धन्यवाद